नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोऱ्यात अज्ञात चोरट्यांनी बंद घर फोडले, 1,37,000चा मुद्देमाल चोरला. पाचोरा तालुक्यातील जारगाव येथे सेवानिवृत्त पोस्ट मास्तर सुभाष फकीरा मोरे यांचं बंद घरात अज्ञात चोरट्यांनी अनुचित प्रवेश करत घरातील महत्त्वाचा मुद्देमाल चोरून नेला. ही घटना 21 फेब्रुवारी रोजी सकाळी घडली, जेव्हा सुभाष मोरे व त्यांचे कुटुंब लग्न समारंभासाठी छत्रपती संभाजीनगर येथे गेले होते. सुभाष मोरे यांचं घर सिद्धिविनायक नगर नाथ मंदिर जवळ आहे. 25 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4:30 वाजता मोरे हे घरात परत आले, तेव्हा त्यांना घराच्या बाहेर चप्पल स्टँडवर कुलूप पडलेला आढळलं. याशिवाय घराचा कडी कोंडा तुटलेला होता, ज्यामुळे चोरटे घरात प्रवेश करू शकले. घरामध्ये प्रवेश केल्यानंतर मोरे यांच्या निदर्शनात आले की घरातील सर्व सामान अस्तव्यस्त पद्धतीने फेकलेलं आहे. तपासणी करताना त्यांनी काही मौल्यवान दागिन्याचे आणि रोख पैशाचे नुकसान झाल्याचे जाणून घेतलं. यामध्ये 50,000 रुपये किमतीचे 10 ग्राम वजनाची एक सोन्याची अंगठी, 40,000 रुपयाचे किमतीचे दोन सोन्याच्या अंगठ्या, प्रत्येक 8 ग्राम वजन, 10,000 रुपये किमतीचे चांदीचे समई व इतर दागिन्याचा समावेश होता. एकूण 1,37,000 रुपयेचा मुद्देमाल चोरला गेला. सुभाष मोरे यांनी लगेच पाचोरा पोलीस स्टेशन गाठून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरांचा गुन्हा नोंदविला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे करीत आहेत. या घटनेने जारगाव परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे आणि स्थानिक नागरिकांनी त्यांच्या संपत्तीसाठी अधिक जागरूक राहण्याची आवश्यकता असल्याचे जाणवलं आहे. चोरट्यांना थांबवण्यासाठी पोलीस आणि स्थानिक प्रशासनाकडून भविष्यातील उपाययोजनाची आवश्यकता आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.